हे हाय गाईज, कसे तुम्ही सगळे? कालच आम्ही सुरतहून आलो.
तिथे पप्पांचा बड्डे केला.
ते पप्पांचा बर्थडे केला.
तो बघितलाच असेल तुम्ही.
तुम्ही बघितलं असेल तुम्ही.
सगळ्या मामांनी खूप छान बड्डे केला.
सगळ्या मामाने खूप छान बर्थडे केला.
पण आता आमच्या आशू दीदीने पण केक आणून ठेवलाय.
पण आमच्या आशू दीदीने पण केक आणून ठेवलाय.
आणि आम्हाला रात्री लेट झाला म्हणून तो केला नाही बड्डे.
आम्हाला लेट झाला
म्हणून
म्हणून
आम्ही बड्डे सेलिब्रेट नाही केला.
आम्ही सेलिब्रेट नाही केला.
मग आता पप्पा आले.
मग आता पप्पा आले.
आता आम्ही सेलिब्रेट करतोय.
आता आम्ही सेलिब्रेट करतोय.
बघा तुम्ही.
बघा तुम्ही.
उदयपूर डे 3.
पप्पा आता आले. आशू दीदी रेडी झाली.
आम्ही ट्युशन आलो.
येडी झाली.
आम्ही ट्युशन आलो.
आम्ही ट्युशनहून आलो.
आता रेडी होतोय.
आता रेडी होतोय.
रेडी झालोय आता बड्डेसाठी. हे पा, बड्डे बॉय, मम्मी ते आशू, पोरं.
केक घेऊन आला.
आशूने केक आणलाय. वा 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 वा, सुंदर. सगळं प्लॅनिंग आश्लेषाचं होतं. हे वा. क्या हुआ, क्या हुआ बच्चे को, क्या हुआ? नाही ग, तुझ्यासाठीच आणलाय बेटा.
Ten mil. Ten mil.
चला. स्वयं काय हे असं?
नाही मग चालेल.
सोया आणि सिया पप्पांच्या आजूबाजूला बसा. हा, घ्या मम्मी. एक मिनिट घे Ashu.
On Monday, New Delhi's air pollution levels reached the severe plus category.
Alexa, Alexa, play Baar Baar Din Ye Aaye.
Here's Baar Baar Din Ye Aaye Happy Birthday to You, Remix by Anurag Abhishek and Mohammad Rafi on Amazon Music.
चांगले काढा, हलवू नको. सरक दादा पप्पांजवळ.
पागल आहे ते, बिझीच राहता काय? सरळ इकडे.
हसा मम्मी थोडस. तिच्याकडे फोटो.
आशू चालू आहे काय?
अरे आमचं पाहून देतो तो खाली सेकंद देऊ लागलाय.
काय झालं?
चालू आहे का पाहून घे ना.
नाही का मम्मा आपले बटन दाबलं का?
हा.
इकडे बघ दादा.
बटन दाबलं काय?
हा.
मग नाही तिच्या लाव ना काय
ते भाऊ लावायला लावून
नीट रे फोटो मध्ये तू बॅग काय?
तुला काढून
येडी, इकडे बघ आता. आशू दीदी इकडे बघ. ते ना दिवा साईडला ठेव थोडं.
मम्मा.
ए.
ए, मारून बसेल मी.
थोडी पुढे सरक ना, अशा मावत नाही ना. आता
धर.
गिफ्ट.
पहिले केक.
बस.
Okay boss.
हे बघ सिया, हे बघ.
अरे आणखी जात नाही इथं लाव.
चेटव का?
थांबा थांबा,
चांगला दिसतो.
मामा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Harshal.
mummy, बाजूला सरक.
Happy birthday to you.
बाजूला सरक म्हटलं मी चार वेळेस.
कर. थांबा थांबा, उचकवू नका.
चॉकलेट.
हे बघ, तू कशी आली, हे बघ.
चॉकलेट घेतला.
अगं, ऐकू येत नव्हतं मला.
हे बघ.
काढ ना आता दाखवायपेक्षा.
अशी आणि परत चॉकलेट घेतला.
असं नुसतं धरा, ऍक्शन करा.
ए, तुम्ही सरकारी जरा 2 मिनिटं.
सिया, बस ना थोडं 2 मिनिटं.
चॉकलेट खातो.
कापा.
घे.
मला घ्यायची. ए, मला दे ना एक.
घे बेटा. शिवल्या का?
लो.
आकार ना डुक्कर. तू खायचं.
अशी फोटो घे. बबडे, बाजूला सरका.
सरक अरे, सरका.
बबडे, बाजूला सरका. नुसते मध्ये मध्ये या दोघं.
इकडे फ्लॅश होतो. एक मिनिट, परत परत.
कोण मी?
परत.
बबड्या, तुला आवडतो ना केक?
खा.
काका, नो. मला
No, no, no.
फक्त तर खाऊन घेतला. मामा कुठे? अगं, मी इथून खाईल, तू इथून खाणार.
Happy birthday.
खा घे. धर हे गोल्या.
दोन पण घ्या ना.
नुसते चॉकलेट आणून राहिले.
ए बापरे, ही बघा.
सगळे तुकडे करून राहिले.
हा, उपास मोडला. सुन, अरे का?
टेस्ट छान आहे.
पप्पा,
बापरे.
नुसता केक हा, नुसता केक.
खाली तर कर थोडं, नाकात खाऊ घाल तिला.
Happy
अरे बापरे.
Hey, happy birthday, happy birthday.
अरे बापरे, काय छान बाई, माझी गुंड्यांनी बांधलो.
अरे बापरे.
हा, चलो. वाव, किती सुंदर बनवलं का आशू दीदी. वाव, आम्ही 2 दिवस सुरतला होतो तर छान टाइम भेटला तुला बनवायला. वा वा वा.
अशी नाही.
हे बघ, मेसेज किती सुंदर लिहिले.
हा,
ठीक आहे.
मेसेज आहे पप्पा, हॅपी बर्थडे टू you पप्पा.
पूर्ण तिचे लहानपणीचे फोटोंसहित तिने बनवले, मेमरी तयार केली आहे.
आता हॉटेलवाला सांगा, आमच्या पप्पाच बर्थडे गेला, तू का आला मग?
मी नाही सांगितलं.
दाखव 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 दाखव.
मेसेज पण टाकू.
आधी पाणी प्यायचंय. आधी पाणी आण ना.
अगं, आडवा पाहिजे ना, तू उभा कशाला करते?
Happy birthday.
धान दगड धप धान धान दगड तप तकड धान दगड धप धान धान दगड तप तकड.
डन डन.
तू काय मला नको आता. आज चिकट झाले असेल तर धुवून गेला गेलं.
बघा किती छान गिफ्ट आणलं आहे.
काय खाऊ.
तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय आणि कमेंट करा.
कॉमेंट.
कमेंट.
ते ठेवून दे बेटा फ्रीज मध्ये.
ही आशू आहे लहानपणीची, सुंदर आहे.
हे सगळं उचलले जाईल नाही तर जात जात खायची इच्छा होणार नाही नंतर उचलेल वाचडेल. चालू आहे ना ते तुकडे तुकडे नको करू ना.
सगळं उष्ट टाकते त्याच्यात.
ही सिया आहे.
नीट धु, नीट धु. निघत नाही ते केकचं लगेच. नळ कमी कर जरा.
पकडा पकडा.
चालला होता केक. बसा.
खूप सुंदर गिफ्ट दिलं तिने पप्पांना तिच्या. तिचे पप्पा थोडे इमोशनल झाले. जातोय बाहेर जेवायला. सगळा प्लॅन आशूचा आहे.
Alexa off.
Hotel पण तिनेच
Alexa, Alexa off.
ठरवून ठेवलेली आहे कुठे जायचं. चला.
Alexa off yourself.
A, light बंद करून ये मागचं रूमचं. चला.
Alexa screen off.
Alexa, screen off.
हे
बा किती मस्ती आली. हे पाय पाय पा, किती मस्ती आली, मस्ती आली. काय मस्ती? चला जायचंय, चलो. ए सिया, सिया, सॉक्स घाला. चाललंय आम्ही आता हॉटेलला. उद्या सुट्टी पोरांना, इलेक्शन आहे परवा, म्हणून उशीर झालाय तरी पण चाललोय. ए ओरडाआरडी नाही करायची.
तुझ्या मांडीवर बसायचंय मला. Bye bye. काय?
पांड्यांची भद्री झाली का?
हा, लवकर ये.
आंघोळी नाही केल्या तरी स्वच्छ दिसता तुम्ही हं? आंघोळी नाही केला.
आम्ही हॉटेलला इकडे.
आम्ही तर तुझे काही मी असं करून रील बनवली होती ती हॉटेल आहे.
हो, ती हॉटेल आहे, तेच सांगत होती ना मग. सियाने रील बनवली. आपण आलो होतो ना आधी या हॉटेलला, आम्ही येऊन गेलोय आधी या हॉटेलला, पण तेव्हा दिवसा आलो होतो आणि त्या दिवशी मम्मी आणि आशू दोघं पण नव्हते, म्हणून मग आज त्यांना पण घेऊन आलो.
हे ठेवायची चूक आहे बरं का, हे ठेवायची चूक आहे. मला माहित होतं. आम्ही आलो होतो ना या हॉटेलला. आणि ना तिथे टीव्ही पण असतो.
टमाटर.
हा. ऐसा करूंगा, तेरे इंद्रजीन को पूरा करूंगा.
थंडी ना.
थंडी अजिबात सहन होत नाही. स्वेटर सांगायला पाहिजे होतं ना.
मध्ये बरं वाटत.
एवढं लांब जायचं.
अजून एक आहे.
वाटतंय का?
इथं अजून एक
ते चायनीज वाला सीझन
आश्लेषा ऑर्डर देते.
बोगस होतं त्या दिवशी
खाल्लं होतं तू?
आणि पौर्णिमाला घेतला होता त्यांना थोडा.
मी खाल्लंय पौर्णिमाचं, चांगलं लागतं.
900 रुपये घेतले त्यांनी सिझलरचे.
हाताने सूप पिते.
हा ठेवले.
स्वयं पण त्याच्या हाताने पितोय. आजी आणि आशू.
मम्मी, त्या आशू दीदी पर्पल ड्रेस घालून आलो होती ना, मी व्हाईट घालून आलो होती. त्या बाय ना तो म्हणे की पप्पा मी शॉप आहे, ते दुकान आहे. तू म्हणे शॉप आहे.
असं म्हणे.
शॉप असतं, मार्केट असतं शॉप. आपण शॉपिंगला जातो ना मार्केटला, ते असतं.
हो का?
दुकान नाही असतं.
असं आहे का?
घे बेटा.
अच्छा, मला माहितीच नाही.
मोठा हा करा गुपचूप.
खावे पापा, पापा खावे, पापा खावे.
भाजी अजून एक सांगा ना.
नाही.
सर बच्चों को भी प्लेट में डालना. आप है ना, एक प्लेट में रख दो, सब ले लेंगे. तो इनको दे तो बड़ों को, छोटों को मुझे खिलाना पड़ता है.
नुसता बॉल.
तुझ्यासाठी आणलं बघ त्यांनी.
फिंगर बाउल.
हे काय?
बड़ी छोटा है.
झालं जेवण?
पाटील वाड्याला मिळते ना तसं.
कधी द्यायच्या टाक.
बस का? किती धुते हात.
मग घेऊन जा ना, मग घेऊन जा ना तू.
पागल. बस झालं. एक घे, टिश्यू पेपरने हात पुस.
माझ्या हातात जात नाही बाबा याच्यामध्ये.
कशामध्ये ग?
याच्यामध्ये नुसतं माझ्या हात टाकून खा.
काही समजत नाही. लाल लाल.
जेवण झालं आमचं, आता निघतोय आम्ही.
वरती पत्रे आहे. तुम्ही पत्र्यामध्ये बनवलेली आहे.
पप्पा घरी ना, पप्पा घरी ना.
हा, चलो घर पे जाने काय
चल काय चल पाणी सोबत.
खेळताय.
होता टेस्ट कैशी लगी म्हणे सर.
सांगायचं होतं ना, पिछली बार से बहुत बदतर है
पप्पा तिकडनं बंद आहे, तिकडनं बंद आहे.
उघडा असेल, उघडतील ना.
पप्पा तिकडनं गेट बंद आहे.
अरे उघडतील ते, चल.
तिथे असेल ना.
या इथं बघ, प्लेईंग गार्डन येतं.
अरे बंद आहे बा.
उघड.
ओहो, उघडता येतं तुला?
मग.
इतकी मोठी होऊन गेली माझी बेटी. अशी हुशार आहे बाई. ले बघ.
आमचं धुळे पाहून घ्या तुम्ही, कसं आवडला का आमचं धुळे?
तुमचं धुळे का?
हा.
आणि आमच्या पप्पांचा बड्डे.
Friends, आम्ही आत्ताच घरी आलो. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
<laughs>